तर मित्रांनो, 28 एप्रिलपर्यंत राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. आता 28 एप्रिलपर्यंत राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण जिल्ह्यांची यादी बघूया. या ठिकाणी बघितलं तर सिंधुदुर्ग, त्याचबरोबर सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक असेल, जळगाव असेल, बुलढाणा असेल, जालना असेल, बीड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, वाशिम असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, त्याचबरोबर गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला या जिल्ह्यामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा, गडगडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाकडून 28 एप्रिलपर्यंत या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीकडील मुंबई असेल, मुंबई शहर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये जे आहेत उन्हाचा चटका तुम्हाला जाणवणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये उन्हाचा चटका जाणवत असताना तुम्ही संध्याकाळी या जिल्ह्यातून बाहेर संध्याकाळच्या वेळेस फिरण्यास निघू शकता. सकाळी निघण्याचं कारण या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला जास्त प्रमाणात तापमान जाणवेल आणि त्यामुळे तुमच्या शरीराला या ठिकाणी इजा पोहोचतील. तर अशा प्रकारे बघितलं तर मध्य महाराष्ट्र, विदर्भामध्ये या ठिकाणी जोरदार विजेच्या कडकडाटा, गडगडाटासह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्याचा वेग या ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे तुम्हाला वारेसुद्धा वाहताना दिसणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.